या ठिकाणी संबंध नांदेड जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागात असो किंवा शहरी भागामध्ये भारतीय जनता पक्षाच्या कमळावरच फुल्ली मारण्यात येईल. कारण कारण जे भारतीय जनता पक्षाने जे कामं केले शेतकऱ्याविषयी आणि गरीब जनतेविषयी, महिलांविषयी अनेक धाडसी निर्णय घेतले, त्यामुळं नक्कीच कमळाचं फूल निवडून येईल. प्रताप पाटील चिखलीकर हे या ठिकाणी निवडून येतील नांदेड जिल्ह्यामध्ये.
काय सांगता येईल सध्या आपल्या नांदेड जिल्ह्याविषयी, कोणाला मत देशाल, काय नाही, तुमचं काय मत?
नांदेड जिल्ह्याविषयी म्हणलं तर प्रताप पाटील चिखलीकर यांना विजयी मताने निवडून द्यायचं.
बरं, संपूर्णकडे चर्चा सुद्धा वसंतराव चव्हाण यांची होत आहे, याबद्दल आपलं काय मत आहे?
वसंतराव चव्हाण साहेब आता नवीन उमेदवार आहेत आणि मागच्या मागच्या टर्ममध्ये म्हणलं तर प्रताप पाटील चिखलीकर यांनी बराच काही विकास झालेला आहे. काही उर्वरित राहिलेला जे असेल काही ते पूर्ण करतील.
काका, वसंतराव चव्हाण यांची सुद्धा चर्चा होताना खेड्यापाड्यामध्ये दिसून येत आहे, याबद्दल आपलं मत काय?
त्याच्यामध्ये विशेष सांगायचं म्हणजे भारतीय जनता पक्षाचे जे नेते मंडळी आहेत, माननीय नरेंद्र मोदीजी असेल, अमित शहा असतील किंवा नरे आपले महाराष्ट्रातले मंत्री असतील, यांचे जे निर्णय आहेत सर्व जनतेला लाभदायक, त्यांच्या हिताचे, गरीब शेतकरी असेल, ग्रामीण भागातले शेतकरी असेल, गोरगरीब असेल, त्यांच्यासाठी महत्त्वाचे निर्णय हे घेतले जातात. त्यांचं नेतृत्वच बरोबर नाही, त्याचा कोण होणार याचं काही ठिकाणा नाही. त्यामुळं सर्व जनतेचं मत आहे की यावेळेस भारतीय जनता पक्ष संबंध देशामध्ये जास्तीत जास्त मताने येईल. विशेष नांदेडमध्ये जर जास्त एक लाख मतांनी निवडून येतील.
भोकर तालुका, राजेश्वर जयराम भोसले.
नाव काय तुमचं? बरं, सद्यस्थिती तुमच्या गावामध्ये काय परिस्थिती आहे लोकसभेसंदर्भात, निवडणूक संदर्भात?
कशाच्या संदर्भात?
मतदान
लोकसभेच्या संदर्भात. मला वाटलं तुम्ही हळदीच्या संदर्भात विचारता काय.
हळद हा तो नाही, हळदीबद्दल काय तुमचं मत आहे? भाव भाव काय बदल आहे?
सध्या तरी फक्त हळदीलाच भाव आहे, परंतु चार पाच वर्षाच्या काळामध्ये, दहा वर्षाच्या काळामध्ये कुठल्याही शेतीमालाला काही भाव नव्हते. अगदी सोयाबीन जर म्हणलं तर चार हजारच्या मध्ये किंवा चार हजारच विकायला. फक्त दहा ते पंधरा वर्षामध्ये यावर्षी भाव आला आणि हे सांगणं तर मला तर काही उचित वाटणार नाही.
मग सध्या तुमच्या गावामध्ये काय चर्चा चालू आहे, कोण निवडून येईल, काय सांगता येईल?
आता नक्की तर काही सांगता येणार नाही, कारण शेतकरी वर्ग नाराज आहे. खता बियाचे भाव वाढलेले आहेत, दहा पंधरा वर्षापासून शेतीमालाला भाव नाही आहे. त्याच्यामुळे एकतर शेतकरी वर्ग हा पक्ष सोडून दुसऱ्या पक्षाला मतदान करू शकतो.
म्हणजे निश्चितच तुम्हाला काँग्रेस काँग्रेसला विजय असं म्हणायचं आहे का?
म्हणायचं काय नाही, पण लोकांचा कल मी काय सांगू शकणार आहे.
जवळपास चर्चा चालू असेल.
चर्चा चालू आहे, शेतकरी वर्ग नाराज आहे.
हां, जसं आपल्याला भातावरून शीतावरून भाताची परीक्षा करता येते तशा पद्धतीने काय सांगता येईल?
ठीक आहे, ठीक आहे.
फक्त भाजप संघ साहेब भ्रष्टाचारी लोक जाऊन भाजप मोठं झालंय.
हां
हा भाजप संघ तुम्हाला सांगतो एकही इमानदार लोक नाही होता. भाजप पक्ष इमानदारीचा, पण अटल बिहारी आडवाणी याच्यासारखे होते.
हां हां
आता भ्रष्टाचार करायचं आणि भाजपमध्ये जायचं.
हां
हा एकही बी म्हणणार नाही. जे बोलायला तुम्हाला समजे भाजपचे ऐंशी टक्के लोक इथं आहेत. हा शेतकऱ्याची बाजू कोणी मांडणार नो ना कोणी काही नो. शेतकऱ्याचा आठ आठ दहा दहा दिवस झाला माप सुद्धा नाही मार्केटमध्ये. समजे अशोकरावची सत्ता आहे. समजा अशोकरावने भ्रष्टाचार केला म्हणून भाजपमध्ये गेला. हा अशोकराव बाहेर आजही सांगायला की मतदान काँग्रेसला करा.
हां
हा समधीकडे खेडोपाड्या तीच चर्चा चालू आहे. हा अशोकराव काय मग ह्यानं गेलेला नाही. हा आम्ही खानदानी भाजपचेच अजून जिंदगीमध्ये मतदान आम्ही काँग्रेसला केलेले नाही. गेल्या बारा स्वतः आम्ही प्रताप पाटलासाठी बेजारून गाड्या घेऊन हिंडल्या.
बरं, यावेळेस काय सांगताय?
हा यावेळेस तुम्हाला सांगतो प्रताप पाटलाचा हेच आहे, पडणारच आहे शंभर टक्के ह्या बारीला.
काय काय
हा लोकांना सिटीतल्या काही म्हणून द्या लोकांना. हा आम्ही स्वतः प्रताप खांदे समर्थक होते तुम्हाला सांगतो. हा
मग निवडून कोणाला देणार तुम्ही?
आम्ही चव्हाणला देणार, वसंतराव चव्हाणला देणार या बारीला.
वसंतराव चव्हाण. बरं, मराठा आरक्षणासंदर्भात काय तुमचं?
मराठा संरक्षण आम्हाला त्याचं काही हे नाही, त्याच्या त्याच्यापर्यंत करीत असतील हे होत असेल मग हे तरी तुम्हाला सांगतो अशोकराव गेल्यामुळं प्रताप पाटले शंभर टक्के पडणार.
हां,
हा.
काय काय सांगताय? कुठले आहात तुम्ही? नाव सांगा तुमचं.
शिवाजी पाचेगाव.
गाव?
पाचेगाव.
बाचेगाव. बरं, काय मग सध्या तुमच्या गावामध्ये काय चर्चा आहे आणि काय?
सर, भाजप पन्ना हो.
हां, पडत नाही भाजप.
भाजप पन्ना हे नाही.
काय भाजपनं काय केलं? तुम्ही काय शेतकरी आहात?
भाजप काय हित केलंय सरकारचं, माझं भाजप पडू शकणार.
हां, असं आहे का? काय मामा, काय नाव तुमचं?
माझं नाव उत्तम नामदेव राठोड, चाबरा.
गाव? बरं, मग सध्या काय मग तुम्ही हिंगोली लोक हिंगोली लोकसभेसंदर्भात काय सध्या काय पोझिशन आहे तिकडे?
आमचं हिंगोली, हिंगोली लोकसभामध्ये आम पोझिशन चांगली आहे नागेश पाटलाची.
नागेश पाटील आष्टीकर आणि ते बाबुराव कोहळीकर यांचं काय आहे त्यांचं?
राष्ट्रपती त्याचं काय नाही, त्याचं काय नाही. ते बी जे पीच्या गोट्यात आहे ना त्यांना.
बरं, तुम्ही गोर बंजारा बंजारा समाजाचे आहात.
बंजारा बंजारा
मग तिकडे तुमच्या तिकडे वंचित मधून बीडी चव्हाण उभा टाकलेले आहे, त्यांचं काय आहे?
हो, त्याचंही पोझिशन चांगलं आहे.
त्यांच्याबद्दल काय? हां, अच्छा. काय मामा तुमचं नाव सांगा.
पंढरनाथ बाबूराव टेकाळे, अमराबाद, तालुका अर्धापूर.
हा, गाव? हां, मग काय कोणाला मतदान करणार, कोण निवडून येईल नांदेडमधून?
भाजप.
भाजप म्हणजे चिखलीकर साहेब.
चिखलीकर साहेब.
बरं, तुम्ही का राम मंदिरासाठी काय विशेष विशेष काय ना राम मंदिर?
राम राम मंदिरसाठी. हो. विशेष काय, राम मंदिर आपलं पाचशे वर्षापासून बंद होतं.
हां,
मग आता राम मंदिर बांधल्यामुळं त्याच्या पुरं वार राम मंदिराचंच आहे.
तुम तुमचं नाव काय करता तुम्ही काम?
शेती करता सर.
शेती करता.
हो, अशोकराव चव्हाण साहेब गेलेत त्याच्यामध्ये.
हां
आपल्या इकडे हळदीचं मार्केट ते आहे, ते चव्हाण साहेबामुळंच आहे, पाण्यामुळं.
हां
आ, दुसऱ्या जिल्ह्यामध्ये काहून नाही हळद एवढी? चव्हाण साहेबाचं पाणी आणलं त्याच्या वडिलांना.
हां हां
चव्हाण साहेब आहे तेच आहे समजा आहे.
अच्छा.
लोक आता काही म्हणत होते, मात्र चव्हाण साहेबामुळंच आहे पुरं त्याचं.
चव्हाण साहेबांमुळं फायदा होईल समजा.
हां
चव्हाण साहेबामुळं एक चव्हाण साहेब बी जे पीमध्ये गेल्यामुळं त्याचा प्रताप पाटलाला चांगला फायदा होईल.
काय नाव तुमचं?
मी संतोष ब्रह्माजी सुरनर लोणकर.
मामा, तुम्ही शेतकरी दिसत आहात, तर काय तुमचं मत काय?
हां, शेतकरी.
गाव नाव, गावाचं नाव सांगा, तुमचं नाव.
जानापूरच्या गणपती संभाजी कदम.
जाणार. हां, तर काय मग सद्यस्थिती काय चालू आहे तुमच्या गावामध्ये?
बा बी जे पीच येणार आहे काय?
बीजेपीचे शेतकरी आज शेत शेतकऱ्यांसाठी काय फायदा झालेला आहे?
हां, मोदी मोदीलाच बघणार आहे शेतकरी.
कोणत्या योजना शेतकऱ्यांसाठी चांगल्या प्रभावी ठरलेल्या आहेत याबद्दल?
मोदीनं केलं नाही, रस्त्याचे कामच आहेत. रस्ते पहिले नव्हते डांबरीकरण, सी सी रोड झाले चक.
हां
शेतकऱ्यासाठी चांगलं केले ना मोदीनं. इथली आपल्या बघायचं नाही, मोदीला बघायचं आपल्याला.
मावशी, काय नाव तुमचं?
सुमन मधुकर गुंजकर, राहणार शिवनगर, मोंढ्यामध्ये आड दुकानावर आहो.
काम काय करता? बरोबर. मग सध्या काय चालू आहे? कोण निवडून येईल? नांदेड
हा पंजा
काँग्रेस.
काँग्रेस.
काय म्हणून काय कसं?
काय मोदी कायच काम करणार झालाय, पंजा येते, आम्ही पंजाला देणार आहोत.
बरं, तुम्ही आता हे मोलमजुरी करता, मोलमजुरी करण्यास लोकांसाठी काय योजना चालू आहेत, काय केल्या?
लोकांसाठी मोदी काय योजना, एकाला योजना उभं असं उभं करायला एक देऊन याला आणि बस.
हां,
इकडे आमच्यासारख्याला काहीच नाही.
मग कोणाला करणार?
आ त्या मोदीचं कार्ड काढलाय, ते पैसे तिकडे चाराने नाही.
हां,
उगा भपच्या गोष्टी आहेत मोदीच्या सगळ्या.
महिलांसाठी काय केले?
महिलांसाठी बी काही नाही. गॅस म्हणाला हजार रुपयाला गॅस भरून द्यायला, पहिले शंभरला दिला आम्हाला, नंतर हजार रुपये कुठून द्यावा आम्ही?
हां हां,
मग काय आता ते सांगा त्या मोदीला जाऊन.
बांधकामगार बांधकाम योजना ते चालू आहे.
काय बांधकाम नाही आमच्या, आमचं घर फलाट असून आम्हा त्यांना अडीच लाखा रुप अडीच लाख रुपयामध्ये काय घर होते काय?
हां हां,
कुठून आम्ही पैसे घालाव? फलाट आमचं, आणि म्हणाले तुम्हाला घर बांधून देतो, आणि आता म्हणाले तुम्हाला घर घरकुल देतो. कुठले काय देते त्यांना? कुठले पैसे? अडीच लाखामध्ये घर होते काय मला सांगा तुम्ही.
ठीक आहे. म्हणजे तुमची या सरकारवर नाराजी आहे म्हणा.
नाराजी आहे मोदीवर आम्हाला.
हां,
उगा ते फडणवीस फडणवीस सगळं काही नाही, उगा ते ते बोलके माणसं आहेत सगळे.
चालेल चालेल.
हा, आम्ही ते सगळं आमचं काँग्रेस स्वस्त होतं, काँग्रेस कडेच आम्ही सगळेजण. गॅस महाग झाला आणि हे काय सगळं महाग झालं, दुधाचं पाकिट महाग झालं, साखर महाग झाली, आता काय खावा गरिबांना?
मग तुम्ही शेवटी चालेल, म्हणजे तुम्ही काँग्रेसला देणार मग शंभर टक्के.
शंभर टक्के आम्ही काँग्रेसला देणार. इतके दिवस दिला मोदीला, काहीतरी करल नांदेडला काय योजना आणल, काय आम्हाला काम आणल. आता आम्ही याच्यासाठी पोट भरा इथे, मग काय कोणी योजना झाली आम्हाला?
तुम्हाला काय मजुरी
एम I D C काय आणावं ना कंपनी पिंपनी, जसे पुण्याला कंपनी आहे तसे इथं काय कंपनी आहे काय? एकतरी आणलं काय? मग
म्हणजे नांदेड शहरामध्ये एम I D C गरज आहे आणि कंपन्या
हा कंपनी पोरं आहेत सगळे शिकलेले इथं, बाया बी शिकलेले आहेत.
त्यांना रोजगार नाही सध्या.
हा इथं काहीच नाही, फक्त हे मोंड आहे म्हणून आम्ही पोट भरायला इथं आजूबाजूला. इथं काहीच नाही, नसा भांडे घासायचा, पुन्हा बायाच्या घरी भांडे घासा.
ओके.
हा, इथं हे मोंडा म्हणून कसं आम्ही इथं पोट भरायला या शेतकऱ्याची हळदी आली म्हणून इथं काहीतरी. मग इथं काहीच योजना नाही, कोणत्या एम I D C नाही, कोणता कारखाना नाही, कोणता काहीच नाही.
बरं, अशोकराव चव्हाण यांनी काँग्रेस सोडून भाजपात प्रवेश केलेला आहे,
हा, अशोकराव चव्हाण गेले सोडून, ते भिवून गेले अशोकराव चव्हाण त्या मोदीला.
काय कशाला घेऊन
मोदी येडी लावायला नाही काय?
येडीला?
हा, मोदी भिवून गेला. हा, मोदी मोदी काय करायला? हुकुमशाही, हुकुमशाही.
नांदेडसाठी चव्हाण साहेब राजकारणामध्ये राहावं का नाही राहावं?
आता तुम्ही माझ्याकडे आले तर बरं आहे, नसता मग आता मी खुर्चीवर बसला, माझ्या हातात आहे ना सत्ता.
बरं, अशोकराव चव्हाण जर तुमच्या घरी मत मागायला आले तर तुम्ही काय सांगशाल त्यांना?
आम्ही काय म्हणणार, राम राम बरं हा तुम्हाला देता म्हणता, आमचं काय काम करायचं ते करता, आम्ही कुणाला नाराज करणार?
म्हणजे अशोकराव चव्हाणवर सुद्धा तुमची नाराजी आहे म्हणा की.
नाराज आहे अशोकराव चव्हाण.